नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन लोकसभा बत्तीस दिवस या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आजपासून माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक केवळ बत्तीस दिवस राहिलेली आहे आणि याच अनुषंगानं गेल्या चोवीस तासात ज्या काही घडामोडी घडल्यात त्या आपणासमोर मांडतोय. तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला थेट पाहण्यास मिळतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर काउंटडाऊन माढा लोकसभा बत्तीस दिवस या सदरामध्ये सर्वात ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडल्या त्यामध्ये काल अर्थातच फलटण या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांनी फलटण येथे श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर जे माण तालुक्यातील ज्येष्ठ नेते आहेत, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत शेखर गोरे यांची भेट घेतलेली आहे. अर्थातच हे तीन प-, तीन उमेदवार, तीन नेते, तीन पक्षाचे आहेत, त्यामुळे या भेटीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामधूनच दुसरी महत्त्वाची घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार कोण याकडे तमाम माढा मतदारसंघाचे लक्ष लागलेले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील व फलटण येथील जे निंबाळकर कुटुंबीय यांनी पहिल्यांदा पक्षात प्रवेश करावा, यानंतरच उमेदवारी निश्चित केलं जाईल असं सूत्रांच्या माहितीनुसार कळतंय. त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज फलटण या ठिकाणी भेट दिली. या भेटीमध्ये त्यांनी फलटण येथील युवा नेते ज्यांच्याकडे गिरवी ग्रामपंचायतची सत्ता आहे आणि स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम यांचे जे सह्याद्रीभैया कदम यांची भेट घेऊन त्यांच्याशी या अनुषंगाने चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील यांनी फलटण येथील एका विवाह समारंभालाही या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याचबरोबर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माळशिरसचे जे नेते आहेत उत्तमराव जानकर यांना घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्या समेत बैठक केलेली आहे आणि ते आपल्याबरोबर राहतील असा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. याचबरोबर माढा लोकसभा अंतर्गत फलटण विधानसभा मतदारसंघात जे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ रविवार दिनांक सात सात एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता विडणी, जे फलटण तालुक्यातील सर्वात मोठे गाव आहे, येथून शुभारंभ करण्यात येणार आहे असल्याची माहिती विडणीचे लोकनिर्वाचित डॅशिंग सरपंच, युवा सरपंच स-, जे सागरभैया अभंग यांनी या ठिकाणी नमस्ते फलटणशी बोलताना सांगितले आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यात खासदार गटाने आपल्या जनसंपर्क बैठकाही या ठिकाणी घेण्यास सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारच्या घडामोडी या चोवीस तासामध्ये आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आमचे लवकरच पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.